या ठिकाणी की भाजपचे जे उमेदवार आहेत ते 2 टर्म नगरसेवक राहिलेले आहेत आणि अशा ठिकाणी इथं राष्ट्रवादीने कमकुवत उमेदवार दिला अशी चर्चा आहे, काय सांगा?
नाही, कमकुवत नाही. मी तुम्हाला करेक्ट करू इच्छितो, कमकुवत अजिबातच नाही. मी अगोदरच्या प्रश्नात तुम्हाला उत्तर दिलं की मी 2016 पासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारांना, विचारधारेवर काम करत असताना आम्ही एकनिष्ठ भूमिका कायम ठेवली. ही एकनिष्ठतेची जाण मला माझे नेते विठ्ठल उर्फ नाना काटे यांच्या माध्यमातून मिळत आली.
पिंपळे सौदागरमध्ये तुम्ही बघितलं तर हा ITचा क्राऊड आहे आणि इथं सुशिक्षित मतदार जास्त आहे. तर या प्रभागामध्ये सध्या पाण्याची समस्या खूप आहे. सोसायट्यांवर टँकरवर लाखो रुपये खर्च करावे लागतात. त्याच्यावर तुमचं विजन काय असेल आणि ती समस्या दूर करण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना कराल?
नक्कीच नानांच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकत असाल, प्रभागामध्ये जे म्हणजे स्टोरेजसाठी टँक कॅपॅसिटी लागते त्याच्यापेक्षा जास्त टँक कॅपॅसिटी ऑलरेडी तयार आहे. या प्रभाग क्रमांक 28मध्ये 18 लाख लिटरच्या 2 टाक्या, 20 लाख लिटरची एक टाकी आणि ड प्रभाग शेजारी असणारी 20 लाख लिटरची एक टाकी आम्हालाच म्हणजे आमच्या प्रभागासाठीच लोकेट केली आहे. तर तुम्ही पाहू शकता की इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी साठा करण्याची क्षमता आमच्या प्रभागात नानांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षात 2 नवीन टाक्यांचं काम पूर्ण झालं.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज प्रभाग क्रमांक 28 पिंपळे सौदागर या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार उमेश काटे आपल्यासोबत आहेत. भाजपचे इथले स्थानिक उमेदवार बापू काटे यांच्या विरोधात हे इथं उमेदवार विरोधात निवडणूक लढत आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की आज आपण तुम्ही बापू काटे यांच्या विरोधात निवडणूक लढतात, काय सांगाल?
या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, माझं जेव्हा MBAचं शिक्षण चालू होतं त्याच दरम्यान मी नाना काटेंच्या नेतृत्वाखाली गेले 2016 साली नानांच्या नेतृत्वाखाली माझी नेमणूक राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदी झाली आणि ही नेमणूक झाल्यानंतर या 2017च्या निवडणुकांपूर्वी प्रभागस्तरीय प्रभागनिहाय आम्ही विद्यार्थी संघटनेची बांधणी केली. विविध शाळा कॉलेजांच्या विद्यार्थी प्रश्नांवरती ठाम भूमिका बजावत त्यांच्यावरती समस्या निराकरण करण्याचं काम आपण सुरुवातीच्या काळापासून करत आलोय. राजकारण हे माझं पॅशन आहे, माझी आवड आहे. मी नक्कीच राजकारणामध्ये चॉईसने आलोय.
आता आपण बघू शकता की या ठिकाणी की भाजपचे जे उमेदवार आहेत ते 2 टर्म नगरसेवक राहिलेले आहेत आणि अशा ठिकाणी इथं राष्ट्रवादीने कमकुवत उमेदवार दिला अशी चर्चा आहे, काय सांगाल?
नाही, कमकुवत नाही. मी तुम्हाला करेक्ट करू इच्छितो, कमकुवत अजिबातच नाही. मी अगोदरच्या प्रश्नात तुम्हाला उत्तर दिलं की मी 2016 पासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारांना, विचारधारेवर काम करत असताना आम्ही एकनिष्ठ भूमिका कायम ठेवली. ही एकनिष्ठतेची जाण मला माझे नेते विठ्ठल उर्फ नाना काटे यांच्या माध्यमातून मिळत आली. आज आपण समोर पाहू शकता की एकनिष्ठता आज राजकारणामध्ये किती महत्त्वाची होत चालली आहे. स्थानिक नागरिकांना या दलबदलू <clears throat> नेत्यांचा बद्दल काय चीड आहे, काय ते निर्माण झालेली आहे, हे तुम्ही जनसामान्य नागरिकांमध्ये गेल्यानंतर नक्कीच पाहू शकता. तुम्ही आता जर आपल्या बाबतीत बोलायचं झालं तर 2012ला XYZ लोक कोणत्या पक्षात होते, 2017ला कोणत्या पक्षात होते, त्यापूर्वी 2007ला कोणत्या पक्षात होते. मग त्यामुळं आम्ही आमची ही जी लढाई आहे ही एकनिष्ठतेची आणि आमच्या विचारांवर ठाम असलेली लढाई आहे. त्यामुळं मला असं वाटतं की कोण कुणाला कसं काय असं पक्षनिहाय जर कोणी ताकदीचा नमुना म्हणत असतील तर पक्ष निष्ठाच ज्यांच्याकडे नाही त्यांना पक्ष का ताकद देईल हे मला अजिबात जाणवत नाही.
आपला हा वार्ड ITNचा वार्ड आहे. या ठिकाणी वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल किंवा काही ठिकाणी रस्ते अरुंद आहेत, पदपथ मोठे झालेत, व्यवसाय पदपथावर अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहे, तर या प्रश्नाकडे आपण कसं बघता?
नक्कीच आपण पाहू शकत असाल की जेव्हापासून माझे नेते नाना नगरसेवक आहेत, 2007 साली पहिल्यांदा ते या भागाचं प्रतिनिधित्व ज्यांनी केलं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं, ते होत असताना एक सौदागरचा बेस बनवण्याचं काम नानांच्या नेतृत्वाखाली झालं. 2007 ते 12 ते स्वतः नगरसेवक होते. 2012ला त्यांच्या पत्नी पुणे जिल्ह्यातून सर्वात अधिक मार्जिन निवडून आल्या. 2017ला पुन्हा ते पती पत्नी निवडून आले. नानांच्या नेतृत्वाखाली प्रभागाचा पुरेपूर असा विकास झाला. हिंजवडी ITचं डेव्हलपमेंट होत असताना तुम्ही पाहत असाल इथला रहिवास वाढला आणि रहिवासाला पसंती म्हणून पिंपळे सौदागर आणि रहाटणीची गणना आज केली जाते. आणि ही होत असताना स्वाभाविक आहे, डेव्हलपमेंट्स होत राहिल्या, होत आहेत आणि होत राहतील, ही निरंतर प्रोसिजर आहे. परंतु इथला रहिवास वाढल्यामुळे इथल्या काही गोष्टींवरती ताण आला आहे. म्हणजे तुम्ही रस्त्यांचं म्हणत असाल तर त्याच्यावरती थोडासा ताण आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर म्हणताय की पथारीवरती, तर पथारीचा प्रश्न जो आहे त्यातले काही एक दोन आरक्षणं डेव्हलप होणं बाकी आहे त्या मंडईचे, आणि ते आरक्षणं डेव्हलप झाल्यानंतर इथले जे उर्वरित काही ठिकाणी पथारीवरती व्यवसाय करणारे नागरिक आहेत ते नागरिकही आमच्याच प्रभागाचे भाग आहेत. त्यामुळं नक्कीच त्या पथारीवरती व्यवसाय करणाऱ्या लोकांचा आम्ही तिथं रिस्टोरेशन करण्याचा नानांचा संकल्प आहे. नानांच्या माध्यमातून जे काही इथं डेव्हलपमेंट झाली आहे त्या डेव्हलपमेंटच्या माध्यमातून इथले सर्व रस्ते मला वाटतं 90%हून अधिक रस्ते डेव्हलप झालेत. एक दोन DPचे स्थानिक लँड ॲक्विजिशनचे इश्यू असल्यामुळं थोडंसं पेंडिंग आहे. परंतु वाहतूक समस्येच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्ही इथं पाहू शकता की हिंजवडी IT park आणि चाकण MIDC यांना जोडणारा हा मधला रोड आहे. जेव्हा कधी पीक आवर्स म्हणजे आपण ह्यांचे कामाला जाण्याचे आणि कामावरनं सुटण्याचे जे तास आहेत त्या तासात या रस्त्यांवरती प्रचंड ताण असतो आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की इथं वाहतूक समस्या आहे. पण त्याही वरती तोडगा म्हणून आता शिवार चौकामध्ये येत्या काळात एलिव्हेटेड रोड करण्याचं मला वाटतं प्रोसेसमध्ये आहे. PK चौक या ठिकाणी टेंडर सबमिट झालं आहे. मला वाटतं ह्या निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे ते पेंडिंग आहे. एकदा आचारसंहिता संपल्यानंतर नक्कीच आपण पाहू शकाल की PK चौक ही त्याचं टेंडर ओपन होईल आणि स्वाभाविक त्याचं काम लवकर करून नाना ज्याप्रमाणे पिंपळे सौदागर रहाटणीच्या विकासाच्या बाबतीत जितक्या स्ट्रॉंगली भूमिका घेतात, जितक्या स्पीडली त्याच्यावर ॲक्शन घेतात आणि ग्राउंडवर स्वतः उतरतात आणि काम करतात, हे नक्कीच येणाऱ्या काळात ही वाहतूक समस्येवरती रामबाण उपाय नाना काढतील. कोकणे चौकाच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्याचा आत्ता काही मागच्या महिन्यात काही ठराविक एजन्सीजच्या मार्फत सर्वे चालू होता आणि हा सर्वे आता त्यांचा मला वाटतं 15 दिवस त्यांनी कॅमेरे लावून सर्वे केला आणि तो नक्कीच त्याच्यावरती काय सोल्युशन काढायचं आहे यावरती नक्की मार्ग होईल. त्याच्यानंतर तुम्ही पिंपळा सौदागरच्या बाबतीत बोलायचं झालं, हा मुख्य रस्ता आहे BRTS जो जगताप डेअरी चौक ते स्वराज चौक माझ्या प्रभागात जो येतो, त्या रस्त्याला पॅरलल कोलॅटरल रोड मिलिटरीच्या भिंतीच्या मिलिटरीच्या सीमेच्या लगत लागून एक DP execute होतोय आणि त्याचं काम 50-60% झालंय. तो झाल्यानंतर मला वाटतं वाहतूक बऱ्यापैकी बायपास होईल अशी आपण अपेक्षा व्यक्त करतो.
पिंपळे सौदागरमध्ये तुम्ही बघितलं तर हा ITचा क्राऊड आहे आणि इथं सुशिक्षित मतदार जास्त आहे. तर या प्रभागामध्ये सध्या पाण्याची समस्या खूप आहे. सोसायटींवर टँकरवर लाखो रुपये खर्च करावे लागतात. त्याच्यावर तुमचं विजन काय असेल आणि ती समस्या दूर करण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना कराल?
नक्कीच नानांच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकत असाल प्रभागामध्ये जे म्हणजे स्टोरेजसाठी टँक कॅपॅसिटी लागती त्याच्यापेक्षा जास्त टँक कॅपॅसिटी ऑलरेडी तयार आहे. या प्रभाग क्रमांक 28मध्ये 18 लाख लिटरच्या 2 टाक्या, 20 लाख लिटरची एक टाकी आणि ड प्रभाग शेजारी असणारी 20 लाख लिटरची एक टाकी आम्हालाच म्हणजे आमच्या प्रभागासाठीच लोकेट केली आहे. तर तुम्ही पाहू शकता की इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी साठा करण्याची क्षमता आमच्या प्रभागात नानांच्या माध्यमातून गेल्या काही वर्षात 2 नवीन टाक्यांचं काम पूर्ण झालेलं आहे आणि ते ॲक्टिव्ह झालेलं आहे. परंतु प्रॉब्लेम असा झालेला आहे की जो पाण्याचा पुरवठा पाहुणा आपण रावेच्या याच्यावरनं पाहिजे तो अपेक्षित पाणी पुरवठा कमी असल्यामुळे त्या टाक्या भरत नाहीत आणि त्याच्यामुळं मला वाटतं कमी दाबाने पाणी पुरवठा होतोय नक्कीच. तर पण येणाऱ्या काळात तुम्ही मला या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट नमूद करावी वाटेल की जर 2007 ते 9 मध्ये तुम्ही पाहिलं असेल की अजितदादांच्या माध्यमातून पवना बंद जलवाहिनीचं काम सुरू होतं, परंतु तिथं काही प्रकार घडल्यामुळं ती वादात अडकली आणि ती थांबलं त्याचं काम. परंतु आता मागेच जेव्हा आत्ता दादांनी काही दिवसांपूर्वी प्रेस कॉन्फरन्स घेतली, तर प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी क्लिअर केलं की पवना बंद वाहिनीचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यावरती आम्ही विचार करतोय. तेथील आमचे स्थानिक आमदार आहेत जे माननीय सुनील अण्णा शेळके यांना दादांनी स्पष्ट इन्स्ट्रक्शन्स दिल्यात की येणाऱ्या काळात तुम्ही त्या शेतकऱ्यांशी व्यवस्थित चर्चा विनिमय करून त्यावर तोडगा काढा. पवना नदीतनं बंद जलवाहिनीचं पाणी इथं पिंपरी चिंचवडसाठी पोहोचणं खूप आवश्यक आहे. जसं तुम्ही पाहू शकत असाल की दादांनी सुरू केलेलं भामा आसखेड टू आळंदी हे जलवाहिनीचं काम कंप्लीट झालं. त्याच्यामुळं भोसरी विधानसभेचा पाण्याचा जो प्रश्न होता किंवा पाण्याची जो हे होता
समज. हो.
रिक्वायरमेंट होती ती बऱ्यापैकी आता आपण येणाऱ्या काळात सॉल्व्ह झालेली पाहू शकतो. तसंच इथं जर चांगला सप्लाय आला, मुळशी धरणातून आपल्याला काही पाणी साठा अपेक्षित आहे, पण त्याचं अजून काम प्रस्तावित आहे. पण पवना बंद जलवाहिनीचं जर काम झालं तर मला नक्कीच आशा आहे की पिंपरी चिंचवडचा पाणी प्रश्न सुटलेला असेल. पिंपरी चिंचवडला 24 तास पाणी पुरवठा होईल आणि दररोज पाणी पुरवठा होईल. आणि तुम्ही जर प्रत्यक्ष म्हणजे मला जर स्पष्ट बोलायचं झालं तर दिवसाआड पाणी पुरवठा ही संकल्पनाच 2017 नंतर आली.
बरोबर.
म्हणजे दादा जोपर्यंत या शहराचे कारभारी होते, दादांच्या माध्यमातून झालेला फ्युचर प्लॅनिंग हा नक्कीच वर्कआउट झाला, पण काही लोकांना दुर्दैवाने तो व्यवस्थित मॅनेज करता नाही आला आणि त्याचं परिणाम आज नागरिकांना सोसायला लागतात.
निश्चित, बरोबर. तुम्ही आता नवीन चेहरा आहात आणि राष्ट्रवादी युवा काँग्रेसने आज नवीन चेहऱ्यांना संधी दिली आहे, तर तरुणांना काय संदेश द्याल आणि कसं तुम्ही तरुणांना तुमच्या पक्षासाठी त्यांना रोजगाराची समस्या असेल किंवा अन्य त्यांचे काही प्रश्न असतील ते कशा पद्धतीने सोडवणार आहात?
नक्कीच मी तरुण म्हणून मला असं वाटतं की या राजकारणामध्ये आज जे काही उलाढाल आपण बघत आलोय, म्हणजे कोणी उठतंय कुठं जातंय, पक्षनिष्ठा हा प्रकार नाही आहे. पण तुम्ही पाहू शकता, मी तरुण म्हणून मी माझ्या आजूबाजूला पिंपरी चिंचवडमध्येही पाहतो, आत्ताची तरुणाई एकवटली आहे, त्यांच्या जे विचारावर ठाम आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वावर ठाम आहे. या पिंपरी चिंचवडच्या विकासाचे शिल्पकार माननीय अजितदादा पवारच आहेत आणि या ठाम विश्वासावर माझ्यासारखे असंख्य तरुण तुम्ही पाहू शकता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अत्यंत युवकांना मोठ्या प्रमाणात संधी दिलेली आहे.
बरं,
त्यामुळं पक्षाच्या विचारधारेवर आणि पक्षावरती प्रेम करणाऱ्या तरुणांना आज अजितदादांच्या मार्फत संधी मिळाली याचा मला अभिमान वाटतो.
निश्चित, धन्यवाद. आता तुम्ही बघू शकता की आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जे जे तरुण तडफदार उमेदवार आहेत त्यांनी आज स्मार्ट पिंपळे सौदागरच्या समस्यांवर आपल्याशी भाष्य केलेलं आहे आणि त्यांनी युवकांना कशी संधी दिली जाईल, पाणी प्रश्नावर कसा उपाययोजना केल्या जातील त्याच्यावर त्यांनी आज परखडपणे मत व्यक्त केलेलं आहे. Civic Mirror, Vikas Shinde.